भंडाऱ्याने भरली या गाडी, भोळा भगत हौसन येई. गाडी पंप, गाडी पंप, काय ती वाजते मोटार. मकुमाईच्या गाडीला हाय डबल ड्रायव्हर. गाडीच्या गाडीला माझा बिरदेव ड्रायव्हर. मकुमाईच्या गाडीला हाय बिरदेव ड्रायव्हर. गाडीच्या गाडीला हाय डबल ड्रायव्हर. आणि शंकर शाहीर सांगे, कृपा कर ग आमच्यावर. मुंबईचे गायक सांगे, कृपा कर ग माझ्यावर. आणि शंकर शाहीर सांगे, कृपा कर माझ्या संघावर. गाडी पंप, गाडी पंप, काय ती वाजती मोटार. माई माईच्या गाडीला हाय डबल ड्रायव्हर. गाडीच्या गाडीला हाय बिरदेव ड्रायव्हर. आणि शंकर शाहीर सांगे, कृपा कर ग आमच्यावर. मुंबईचे गायक सांगे, कृपा कर ग माझ्यावर. आणि शंकर शाहीर सांगे, कृपा कर माझ्या संघावर. गाडी पंप, गाडी पंप, काय ती वाजती मोटार. माई माईच्या गाडीला हाय डबल ड्रायव्हर. गाडीच्या गाडीला हाय बिरदेव ड्रायव्हर. ए भुमकवाल्या भाव, तुला झालंय तरी काय? अजून चहाचा पत्त्याच नाही. चहा पिल्याशिवाय आम्ही गाणार नाही. ए अजून पत्त्याच नाही, आळस आमचा जाणार नाही. अजून उरला हाय का गॅस उरला हाय? अरे अजून तरी तुम्हाला दिल्या नाही, चहा पिल्याशिवाय आपण गायाच नाही. चहा पिल्याशिवाय आपण गायाच नाही, चहा पिल्याशिवाय आपण गायाच नाही. असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची. असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची. ए पावडरसाठी अंगठी मोडली अर्ध्या तोळ्याची, अरे अर्ध्या तोळ्याची. एखाद्याची परिस्थिती नाजूक असत्या, पण आपल्यासारख्याने चहा एखाद्याचं घर जाळून प्यायचं नाही. त्याचं घर शाबूत ठेवून चहा प्यायला असतो या. दिला तर प्यायला, नाही तर करा म्हणून सांगायचं.
करा म्हणून सांगायचा.
पण एक ढाण्यावर बापूसारखा असा होता, चहा यांना 100% पाजणार म्हणला.
कसा?
कसला पाजणार?
आणि तुम्ही पिणार आणि ह्यो पाजणारा.
होय.
चहा कसा पाजला असेल? मागाई नाही म्हणला शेजारच्या घरात, पावडर नाही म्हणला घरात.
होय.
अरे पावडरसाठी अंगठी मोडली अर्ध्या तोळ्याची, अर्ध्या तोळ्याची. आता पावडर आली.
होय. अर्ध्या तोळ्याची अंगठी मोडून पावडर होय.
मोडले का नाही? आता साखर पाहिजे का नाही? अरे साखरेसाठी चैन मोडली 1.25 तोळ्याची, 1.25 तोळ्याची. चहा कराय पावडर झाला, साखर झाली. आता पोराच्या पासून चालत नाही पाहुण्याला. गड्यानं काय केलं? अरे दुधासाठी म्हैस आणली चिपळ्या डेरीची 50,000ची.
शाबास.
साखर झालं, पावडर झालं, आता दूध झालं. पूर्वी काय गॅस होता का? जळण होत. पाहुण्याने चहा कसला पिला आणि तुम्ही चहा कसला पाजला? अरे जळणासाठी टोळी काढली मधल्या माळीची. मधल्या माळीला हात घातल्यावर घर ढासळायचं राहील का?
ए, तुझा चहा नाही.
अरे असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची. असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची, असली कसली सवय तुम्हाला चहा पिण्याची.
संबोरान मांडल जतगाव तालुका खलाटी या गावाला व गावाला, खलाटी या गावाला व गावाला, खलाटी या गावाचा उपबघा सरपंच संभाजी या नावाचा व नावाचा, आधार माझ्या संघाचा व संघाचा. त्यांच्या बघा जोडीला व जोडीला कुंडली कसे जुळे वशे जुळे वशे जुळे. अरे डाण्या मागे वागानी लकाबाईची पालखी आणली घर बघा काही वाड्याला, सेवा बघा देवीची करायला. डाण्या माझ्या वाघानी व वाघानी आमंत्रण दिलं मला गायाला व गायाला, राम राम करून अरे लकाबाई देवीला दोन्ही हात बघा आम्ही जोडले. अरे ताप मार दिंबाड्या डोलाला.